नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर म्हटलं चला तर बहिणीच्या गावाला जायचं आहे, तिच्या सासूचं वर्ष श्राद्ध आहे, तर तयारीसाठी. आणि ती पण एकटी पडलेली ना, तर सगळी कामं करावं लागतात आणि आई पण आहे सोबत आणि तिला पण थोडी मदत होते आणि सुवासने वगैरे आहेत म्हटले की बरंच जरा तयारी करायला लागते ना. म्हणजे आदल्या दिवशी थोडी काय तयारी आहे, बरंच असं आचार्य वगैरे लावले त्यांनी, पण एक आधार असतो ना बहिणीचा म्हण आहे. तर अक्का उद्या येईल, ते सासू सासरे थोडेसे म्हणजे जास्तच आजारी असल्यामुळे ती काही येत नाही. तर आम्ही कसं दोघी एकदम जवळजवळ आहे, जास्तीचं काय अंतर नाही, लय जरा एक 20 किलोमीटरचं अंतर आहे. तर घरातलं बघा चहा पाणी वगैरे केलो आल्यानंतर आणि चाललोय आता बघा हातीतला. तर एक दादा येणार आम्हाला न्यायला, तर त्यांच्याबरोबर चाललोय. दोघी फ्रेश झालो, साड्या बदललो मी आणि आई. परी पण ड्रेस बदलली, म्हटलं परला चला घेऊन जावं परला सुद्धा. चला तिथं गेल्यानंतर जे काय हातीचं दिदीच्या घरातलं शेड्यूल आहे, वर्षाताच्या कार्यक्रमाची तयारी, ते तुमच्याशी थोडं थोडं सगळं शेअर करत सगळं कार्यक्रम तिचं पार पाडायचं आहे. आजचं आणि उद्याचं थोडंसं दिवस महत्त्वाचं आहे त्यामुळं. आणि दुसऱ्या घरात मोठं सांगणारं पण तिला कोण नाही, जे जाणतं सांगणारी जी होती माऊली तीच नाही आहे. बघा बघता बघता वर्ष झालं जाऊन, असं वाटत पण नाही वर्ष झाले. आणि आईनं बरंच खायला आणले बघा येताना, बरेच असं शेवग्याची शेंग आणलेली आई. बघा पेंडक्याचं पेंडकं आहे, शेवग्याचं शेंग अगदी चविष्ट. आणि म्हणजे मावशीने दिलेली साडी मला खूप आवडली ही साडी. जेव्हा मी येईल ना घरी परत आलेगावला त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते. हे बघा आईने असं रव्याचा लाडू आणलेले चांगलं 25 वर मस्त असं मऊसूत परीनं खाल्लं वाटतं, आल्या आल्या पाकातलं वहिनीनं केलेलं आहे. आणि चिवडा दोन दोन लाडू खाल्ली परीनं, दोन लाडू लगेच तयार होऊन जाय बसले लाडू बाई. लाडू मला करमतंय का तुम्हाला म्हणते, आमचं शेड्यूल तर बघितलंस तर तुला पण इथनं जाऊ वाटणार नाही. ह्या टायमाला करमतंय का म्हणते, मला करमना म्हणते लगेच 5 मिनिटात. अगं ह्या टायमाला बघ मी आई सई परी सगळे असतो. हे सगळं पाला पाचोळा झाडायचं, शेळ्यांना एक जण भुसकट ठेवतंय, एक जण वैरण ठेवतंय, त्या जाईजुईकडे जातोय, असं चालू असतंय आमचं. निघाले निघाले, गाठ पडली गाठ पडली.
गाठण येते अजून 2 दिवस राहायला.
आता काय करा,
जाऊन येते.
येतेस काय तू?
येते का?
ए येते. सईला परत असं वाटायला नको परी जाते सारखी सारखी, मला आईने विचारलंच नाही. तर एका ताईची कमेंट होती की परला असं लाड लावू नको, शाळा बुडवून कुठे नेऊ नको. अगदी बरोबर आहे त्या ताईचं. तिला मी कमेंट वाचून म्हणजे <laughs> वाचायला लावली तिला, तर तिलाही थोडंफार पटलं. म्हणलं बघ बाई तुझं काय म्हणणं आहे. तर आई मला म्हणते पिंकी प्रॉमिस, माझ्या पुढं आता जास्तीचं बुडवणार नाही, पण थोडं थोडं कान दुखा लागलंय ना आई, मग तू नसली की मला खूप रडायला येते आणि त्यात दीदी काय खवळली की मग मी खूप रडेन, त्यामुळं मी आले असं बोलते. असं ठीक आहे, काही हरकत नाही. आणि शाळेमध्ये थोडंसं ना तिच्या आपल्या शिवजयंतीनिमित्त बघा जे काही नाटक वगैरे बसवलं होतं ना, तर त्या नाटकाचे प्रयोग वगैरे चालू आहे. त्यामध्ये आधी परी होती, परत नंतर ती कॅन्सल झाली. कारण बघा आधीच तिला म्हणजे थोडीशी ती आजारी पडलेली आहे आणि नेमकं त्यावेळेस ती जर आजारी पडलं खोळंबा व्हायला नको. तर आम्ही बघा लग्नावरून थेट हातीतला आलोय. तर त्याआधी आणखीन एका गावाला गेलेलो होतो, तर तिथलं काय मी शूट केलेलं नाही जास्तीचं. तर ते पाहुणे पण थोडंसं नवीन होते आणि मला पण काय थोडं बरोबर वाटलं नाही. दुसरी गोष्ट, बराच असा कंटाळा आलेला, किती फिरायचं ते. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर घरातली दगदग वेगळी झाली. परत आईला औषध आणायला गेलो, परत घरी आलो, परत घरातून त्या गावाला, त्या गावातून हती त्या गावाला बहिणीच्या घरी आले. आल्या थोडंसं चपाती वगैरे करू लागली. चपात करून झाल्यानंतर बघा ज्याला पाहिजे जेवण त्याला पटापट पटापट ताटं करून द्यायचं चालू होतं. रात्रीचे 8:30ला पोचलो होतो एक तरी तुम्हाला सांगते. आणखीन काय जेवणं झालेले होते, 9:30 वाजले होते. जे काय भाजीपाला वगैरे फ्रेश आणलं होतं ना दाजींनी वर्ष श्राद्धासाठी, तरी सगळे आदल्या दिवशीची तयारी आहे. जसं की बघा भेंडी लागते, गवार लागते, जे जे सकाळी लागणार भाज्या आहेत ते वेगळं ठेवायचं चालू आहे आणि जे लागत नाही ते फ्रीजमध्ये ठेवायचं चालू आहे. हे बघा आयुष्यात एवढा मोठा भला मोठा मी पेरू पहिल्यांदा बघितला आहे. व्हिडिओमध्ये खूप छोटा दिसतो, तसं जर बघायला गेलं ना आपला नारळ असतो ना, नारळ एवढा पेरू आहे तो. तर दीदीच्या नंदेनं आणलेले तुम्हाला सांगते, दाजीने कार्यक्रमाचं थोडं आणि भाज्या इतक्या आणलेले ना, बरेच मेथीच्या भाज्या, चाकोत्याच्या पेंड्या, परत तुम्हाला सांगते घेवडा भरपूर आणलेला, काय म्हणतात त्याला, कारलं, बऱ्याच प्रमाणात कांद्याची पात. तर जे काही घरगुती आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं, जे काही कार्यक्रमाचं आहे ते एका बाजूला ठेवायचं. जसं की आचारी जे मागेल ते देता येतं. तर करड्याची भाजी ना 3 पेंड्या होत्या, म्हटलं चला अशा भाज्या खराब करून घालवण्यापेक्षा ताजी ताजी मग नेहमीप्रमाणे मिरची, लसूण आणि मीठ आणि मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट वापरून करड्याची सुकी भाजी बनवली. खास करून लोखंडाच्या कढईमध्ये दीदीनं सांगोलची यात्रेत घेतलेली. खरंच इतकं भारी आहे ना ती कढई. त्या कढईला बघूनच ना मला स्वयंपाक करायची खूप इच्छा झाली. जेवण वगैरे सगळं करून झालं आणि तुम्हाला सांगते, आणि जे जे म्हणजे आता सुहासने बायका बसवायच्या आहेत, तर बऱ्याच ठिकाणी बघा मासिक घालतात वर्षभर, महिन्याला एक मासिक असतं. जसं की बघा सुहासनं जरी वारली तर एक सुहासनीला वेगवेगळे पदार्थ महिन्याच्या महिन्याला एखादं गोड पदार्थ वगैरे घालून ना मासिक करतात. पण दीदीला कसं आता तिची शाळा म्हणा किंवा मुलांची शाळा आणि विशेष म्हणजे दुसरं घरात करायला कोण नाही आणि एखाद्या वेळेस समजा आपली जर महिन्याची जर अडचण आली त्यावेळेस ना मासिक घालता येत नाही, त्यामुळं असं नकोच व्हायला म्हणून ती काय केली, वर्षाच्या एकदमच 13 सवाष्ण्या म्हणजे 13 किंवा 12 सवाष्ण्या जेव घालायच्या होत्या. तर जे काय सुवासनीचं साज शृंगार असतं, जसं की बघा आपल्याला आरसा असतं, कंगवा असतं, सिंदूर असतं, मेहंदी असतं, नेलपेंट असतं, परत हळदी कुंकवाचं करंड असतं, हिरव्या बांगड्या म्हणा, चुडे म्हणा, मंगळसूत्र, ज्या ज्या काही गोष्टी ना सुवासनीच्या आवडत्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आई सोलापुरातून येतानाच घेऊन आलेली. तर तिला इथं वेळ जास्ती मिळाला नव्हता ना खरेदी करायला.
तर आईलाच ती येताना सांगितलेली होती. तर फक्त राहिला तो राहिला बघा गजरा तेवढा राहिला, कारण की बऱ्याच वेळा म्हणजे ठिकाणी दाजींनी शोधलं गजरा आदल्या दिवशी, पण गजरा काय मिळालं नाही. आणि थेट कसं सांगोला यावं लागतंय, सांगोला थोडं हातीपासून लांबच आहे ना. तर ह्या बघा साऱ्या गोष्टी अण्णांना एवढं लक्षात तर कसं आलं म्हणते मी. तर अण्णांनी सोलापुरातून सगळ्या गोष्टी असं व्यवस्थित जसं पाहिजे तसं घेऊन आलेले. खरंच साहित्य खूप छान होतं. मग आमची काय आयडिया होती, तर सुहासनी जेव्हा येतात ना मग खूप गडबड होऊ नये त्यासाठी बघा जे काय सगळं साहित्य आहे, जसं की बघा जोडव्यापासून सगळं सगळं आणलेलं अण्णांनी, तर हे सगळं एका कॅरी बॅगमध्ये पॅक करून घ्यायचं होतं. तर ब्लाऊज पीस पण आम्हाला ह्याच्यामध्ये पॅक करायचं होतं. म्हटलं ब्लाऊज पीसापेक्षा जे काय आपलं ओटीचं सामान आहे, जसं की हळकून, सुपारी, खोबरं, खारी जे काय असेल, तांदूळ, तर तांदळापासून ते सगळं आमची पॅकिंग चालू आहे. जेणेकरून बघा जेव्हा वर्षात असतं एकतर सगळे म्हणजे भावनिक होतात, त्यामुळं संध्याकाळी तयारी केलेली कधीही वेगळी आणि घरामध्ये भरपूर जर माणसं आली आणि इतर जे कामं असतात आणि ते परत हे सवाष्णी जर जेवणाचा राडा, परत हे वटी भरायचं, मेळ लागत नाही ना. अगदी व्यवस्थित थोडंसं नियोजनबद्ध कुठलंही जर काम केलं ना, कुठलाही कार्यक्रम असो, तुमचं लग्न समारंभ असो, वर्षात असो, कुठलाही असो, तुम्हाला अजिबात ना गोंधळ म्हणजे होणार नाही. त्यामुळे हे बघा आमचं रात्रीचे मला वाटतं 12:30 वाजलेले आम्हाला जेवणं भांडी वगैरे होऊन. तर रात्रीच्या 12:30 वाजता आमचं असं हे पॅकिंग करणं चालू आहे. तर बऱ्याच ठिकाणी बरेच असं वस्तू देतात, कोण सोन्याचं सुद्धा देतात, पण कसं शेवटी आपापल्या ऐपतीनुसार देतात. शेवटी बघा आनंद आणि आपल्याला जे वाटते मनाला तेच करणं खरं योग्य आहे. सिंदूर सकट सगळं आणलेलं आणि परी पण काही झोपली नव्हती. तर परीला आणि सईला अशा गोष्टी ना इतकं आवडतात ना, काहीतरी काही मदत करायला. परीला किती बोलले तू, म्हणजे माझ्या बहिणीची मुलं वगैरे खेळत होते, ते खेळायला सोडून परीचं मदत करणं चालू होतं. तर सवाष्ण्यांना पाहुण्यांना खरंच बहिणीनं खूप छान साड्या आणलेल्या. अगदी म्हणजे दररोज जरी वॉशेबल अगदी वापरलं जरी तरी साडी म्हणजे अगदी व्यवस्थित असं निघते आणि इस्त्रीची सुद्धा गरज पडणार नाही, इतकी छान साड्या आणलेले. आणि कलर पण अगदी बघा जास्त म्हणजे असं गडद अशा कलरचं पण नाही आणलेलं, अगदी फेंट कलरच्या साड्या, जसं की जर एखादी म्हातारी बाई जरी असेल सवाष्णीमध्ये त्यांना सुद्धा शोभून दिसेल अशा पद्धतीच्या साड्या होत्या. सूत पण खूप छान. तर साड्या कॅरीबॅगमध्ये पॅक आधीच केलेल्या होत्या, त्याच कॅरीबॅगमध्ये चुड्यासकट जे काय हळदी कुंकाचं भरलेलं होतं ते सगळं एका ठिकाणी भरायचं काम चालू आहे. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा 5:30 वाजलेले आहेत. तर खूप लवकर उठलो, 4:30ला उठलो, पण आंघोळी वगैरे आत्ता झाली. तर बहिणीच्याच गावी आले ना, तर आज ते सासूचं वर्ष श्राद्ध आहे. तर सकाळ सकाळी आचार्य यायच्या अगोदर जे नैवेद्याला लागतात ते सगळे पदार्थ आम्हाला बनवायचे आहेत. नळाला पाणी आलं त्यामुळे सगळं गडबड गडबड आणि सगळ्यांची आंघोळ झाली.
आणि परी, स्वयं, श्लोक सगळे बच्चे कंपनी निवांत आपलं पडलेत. दिवसभर त्यांना परत खेळायला मोकळं. तर चला, दीदीनं तिकडं डाळ टाकली कुकरला. तर आचारीचा जे स्वयंपाक आहे तो पण आहे आणि पुरणपोळीचं नैवेद्य आणि सवाष्णीच्या ताटाला वडी वगैरे जे काय असतं, गवार, भेंडी, ते सगळं करून घ्यायचं आहे. रात्री सगळं आम्ही केलेलं तयारी, त्यामुळे काय इतकं काय प्रॉब्लेम येत नाही. तर चला पटकन चहा घेतो आधी, चहा घेऊन पटापट कामाला लागतो. परत 12 वाजता सवाष्णी वगैरे अगदी वेळेत जेवायला घालावं लागतं आणि पाहुणे पण येऊ लागतात हळूहळू. दिवसाची सुरुवात खरं आम्ही खूप लवकर केलो, 4:30 वाजता केलेलं. थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम आला ना, त्यामुळे थोडंसं लेट झाला. असू दे, घरात करणारे आम्ही भरपूर होतो, तर प्रत्येकाने एक एक काम जरी घेतलं तर होऊन जाते. जे काही मोठा स्वयंपाक जसं की आचाऱ्यांचा जो आहे तो आचारी करणार आहे, पण जो काही नैवेद्याचा जसं की बघा पुरणपोळी, भात, परत कढी, वडी जे काही असतं ना नैवेद्यासाठी ते आपलं घरात बनवायचं असतंय. तर इथं बघा दीदीनं जेव्हा तिची पहिली आंघोळ झाली होती त्यावेळेस ती डाळ लावून घेतलेली कुकरमध्ये. तर इथं माझं कटाच्या आमटीसाठी ना पाणी काढायचं चालू आहे. आणि कसं वर्ष गेलं ना आईंचं हे काय कळालंच नाही बघा, बघता बघता वर्ष होऊन गेलं. तसंच इथं बघा माझं भजीचं पिठाची तयारी, परत आळूच्या पानाच्या पिठाची तयारी, ती जे जे काही आहे ना सगळं साहित्य घालून पटापटा आईला खाली दिलं, जेणेकरून आई एका जागी बसून आळूच्या पानाला पीठ तर लावून घ्यायला. आणि जे मी ब्लाऊज वेअर केलेलं आहे ना, जे मी परवा दिवशी, परवाच दिवशी मी शिवलेलं आहे लग्नाला जायच्या आदल्या दिवशी, तर तुम्हाला दाखवायचं राहिलंच आहे. म्हटलं चला वेअर केल्यावरच दाखवूया. तर हे बघा अशा पद्धतीनं मी शिवलेलं आहे. थोडंसं बाहेरला फ्रिल केलं आहे आणि पाठीमागचं डिझाईन जर बोललो तर लेसिंगचं डिझाईन केलेलं आहे. अगदी ओळखायला सुद्धा येत नाही, डिझाईन काढले का लेस लावले काही कळत नाही. हे बघा अशा पद्धतीनं मी थोडंसं हटके असा ब्लाऊज शिवलेला आहे. आणि तसंच बघा पुरणाचा चटका म्हणा, इतर जे काही आता काय काय करायचं पहिल्यांदा, जसं की बघा गवार असो, भेंडी असो, फ्राय करून घ्यायचं असते. नेहमी जसं आपण भाज्या करतो ना अशा वेळेस अशा करायच नसतात, फक्त तेल जिरं मोहरीसुद्धा टाकत नसतात, उघड नॉर्मल टाकायचं म्हणून ठेचलेले लसूण आणि हिरवी मिरची असं टाकून ना तेलामध्ये पूर्ण फ्राय करून घेत असतो. तर बऱ्याच ठिकाणी ना जसं की बघा वर्षश्राद्धाला बरेच असे प्रकार असतात, बरेच. बघा आता गाव बदललं तशी पद्धत बदलते, भाषा बदलते ना, सेम तसंच प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. प्रत्येक ठिकाणी ना मी तर बघते बघा काय काय ठिकाणी तर 12-12 14-14 म्हणजे असं पदार्थ बनवतात. तर माझा एक स्वतंत्र एक वैयक्तिक गोष्ट आहे, म्हणजे म्हणजे एक म्हणणं आहे आताच्या म्हणजे सध्या जे पिढीत मी बघते ना, मी म्हणते असेपर्यंत तुम्ही जे माणूस जिवंत आहे ना, तुम्ही तुम्ही 12 का, तुम्ही 100 प्रकार जरी खाऊ घातलं आणि त्यांचं मन तृप्त केलं, त्यातच तुमचं ना म्हणजे हे असं मेल्यानंतर जे नैवेद्य असतं ना, 15-15, 20-20 पदार्थ ठेवायचं, ते ठेवायची गरज नाही. त्यावेळेस त्यांचं मन तृप्त केलं ना, तर मग आपल्याला सुद्धा वाटतं ना जीवाला, हां आपण ते असेपर्यंत आपण एवढे एवढे पदार्थ खाऊ घातलेले आहेत. हां बाबा, ते नसल्यानंतरच जसं की बघा उडीद वडेपासून बरंच काय काय बनवतात, मी काय काय ठिकाणी बघते. पण एक पारंपरिक पद्धत जर बोललं, गवार, भेंडी, थापीवडी, अळूची वडी हे असते, हे मला माहिती आहे. तर सकाळ सकाळ दीदीची देवपूजा वगैरे झालेली आहे. आजपासून बघा म्हणजे एक वर्षभर आमच्या इथे त्यांना पाळतात. जसं की वारल्यापासून ते वर्षश्राद्ध होईपर्यंत सण वगैरे म्हणजे प्रत्येक सणाला पुरणपोळी वगैरे म्हणजे घरात गोडाचं काही बनवायचं नाही. आता तुम्ही म्हणसाला खायचं काय माणूस सोडतंय का, पण एक आपल्या मनाच्या शांतीसाठी चला आपल्या आवडतं प्रिय व्यक्ती आपल्याला सोडून गेलेला आहे, त्यामुळे म्हणजे आपण त्यांच्या दुःखात असतो आणि 12 महिने होईपर्यंत आपल्या मनातली ती व्यक्ती जात नसते आणि ती व्यक्ती ना घरामध्ये वास करत असते, ती व्यक्ती आपल्याला सोडून जात नाहीत असं बोलतात बघा. त्यामुळं आम्ही तरी अण्णा वगैरे वारल्यानंतर ना सण वगैरे केले नव्हतं. माझ्या चुलत सासू मला प्रत्येक सणाला सण देत होती. सईपरी लहान आहेत परला पोळी आवडायची ना, ते द्यायच्या. तर आजपासून बहिणीला पुरणपोळी प्रत्येक सण साजरा करायला ती मोकळी झाली. आणि कसं जी व्यक्ती वारलेली असते ना, त्या व्यक्तीला जे जे काही आवडतंय ते पाळायला सांगतात ना ब्राह्मण लोक कार्यापासून, ते आज सगळं पाळवणूक त्यांची सुटते. ब्राह्मण काका त्यावेळेस त्यांना त्या गोष्टी त्यांच्या ताटामध्ये वाढायला सांगतात. आमच्याकडे तर अशी पद्धत आहे, तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे हे मला सांगा. तर बघा स्वयंपाक करायच्या अगोदर इतका मला काय वाटलं नाही, हसत खेळत का होईना तुझी माझी पद्धतीनं म्हणजे भाज्या वगैरे करायचं चालू होतं. तुम्हाला सांगते जे काय नैवेद्याचं जे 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 काय काय होतं ते सगळं ना मी माझ्या माझ्या पद्धतीनं करून घेतलेलं आहे. आणि बाहेर म्हणजे मावश्या आलेल्या, जसं की बघा चपात्याला वगैरे सांगितलं होतं. चपात्या करायच्या अगोदर जो मोठा स्वयंपाक आहे, जसं की बघा वांग्याची भाजी, फ्लावर मिक्स, आपलं तूर डाळीचा रस्सा, असं काय तूर डाळ म्हणते सॉरी, मसूर डाळीचा रस्सा वगैरे असं काय काय होतं. त्या मावशींची चिराचिरी चालू आहे. तर इकडं माझं बघा आपली थापीवडी चालू आहे. थापीवडीची रस्सा भाजी पण पाटवडीची खूप छान होते. एकदा मला घरी पण आपल्या करायचं खाण्यासाठी. तर हे बघा थापीवडी पण लागते ना ताटामध्ये, थापीवडीसुद्धा करायचं माझं इथे चालू आहे. जेव्हा थापीवडी करतो ना त्यावेळेस पाणी मात्र अगदी अंदाजाने घ्यायचं, जास्त कमी पण नाही आणि जास्त पण घ्यायचं नाही. एकदम कमी जर घेतलात तर वडी अगदी ना म्हणजे तुटक तुटक होते, व्यवस्थित ती थापीवडी बसत नाही आणि दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही, गुठळी गुठळी दिसते. आणि जास्त पाणी जर झालं तर ती वडी अगदी व्यवस्थित दिसत पण नाही आणि व्यवस्थित निघता म्हणजे निघत पण नाही ती. हे बघा, अशा पद्धतीने सगळं पीठ मिक्स करून घेतल्यानंतर छान वाफ काढायची. वाफ काढली की नाही आपल्याला अंदाज कळतो. एक ट्रे, परात, ताट काही घ्या, खाली थोडं तेल पसरून घ्यायचं आणि किती जाड पातळ ह्यानुसार ना लेयर्स पाडून घ्यायचे आहेत. आणि घरात इतके पाहुणे आले होते ना, बरेच असे पाहुणे आलेले, म्हणजे एक वातावरण वेगळंच असतं वर्षश्राद्धाचं, म्हणजे ते मी सांगू शकत नाही, एकदम इमोशनल. माझा एक स्वभाव असा आहे बघा, समोरची व्यक्ती जर रडायला लागली ॲटोमॅटिक माझं मन अगदी इतकं भरून येतं ना, किती जरी तुम्ही काय जरी बोलला तर खूप म्हणजे भरून म्हणजे रडायलाच येतं. आणि तसं बघायला गेलं तर माझ्या बहिणीला तिची सासू खूपच लवकर असं सोडून गेल्या, तर त्यांना तसा त्रास पण होता ना, त्यामुळं हे बघा अशा पद्धतीचे मी वड्या वगैरे पाडून घेतलेले. वरती थोडं किसलेलं खोबरं वगैरे दिसलं मला दीदीच्या भरणीमध्ये, म्हटलं चला खोबरं टाकूया थोडंसं खोबरं आणि भरपूर असं कोथिंबीर. आणि गॅस वगैरे खाली घेतलो आम्ही, गॅस आम्हाला थोडंसं आचार्याला पण द्यायचं होतं. तर एका बाजूला बघा दीदीची नणंदबाई त्यासुद्धा थोड्याशा करू लागल्या बरं का पुरणपोळ्या वगैरे. तर इकडं परी मदत करते, तर काहीतरी पुढे बांधायचं काम चालू होतं. असं काम जर करायचं म्हणलं तर परीबाईचं कान दुखायचं कुठं राहिलं मला माहीत नाही, पण ठीक आहे, असो कामाच्या नादामध्ये माणसाच्या नादामध्ये थोडंसं दुखणं ती विसरून गेली, त्यामुळं मला पण काही एवढं वाटलं नाही. तर एका बाजूला जे काही आळूच्या वड्या मी आधी उकडून घेतलेले होते ना, तर उकडून घेतल्यानंतर थोडंसं वड्या गार होऊ द्यायच्या आणि जितके पातळ काप करायचे तितके काप करून एकसारखं मस्त तळून घ्यायचं. खूप छान खुसखुशीत अशा आळूच्या वड्या तयार होतात. तर आळूची वडी, भजी, कुरडई, पापडी असं बरंच काय काय माझं तळायचं राहिलं होतं. तर ही वटीचं भरायचं चालू आहे दीदीचं, परीचं. आणखीन एक मोठी दीदी आहे, ती माझ्या बहिणीची भाची आहे. ज्या काय पाहुण्या येतात ना त्यांच्या आज वटी भरायची असते. हळदी कुंकू लावून वगैरे सुवासनी वारल्या होत्या ना आई, सुवासनीचा मान खरंच खूप मोठा असा असतो. आणि हे बघा असे पॉकेट आयतच भरायला लागलेत पटपट पटपट पट. बघा ज्या काय पाहुण्यांना पण दीदीनं साड्या आणल्या होत्या सुवासनीनं पण पटकन आपलं ओटीचं द्यायचं. आणि सुहासनीचं ह्या लेण्याला कधी नाही म्हणायचं नाही, ते एक भाग्यच लागतं सुहासनीचं लेणं घेण्यासाठी. तर हॉलमध्ये बघा परीसकट जे काय दीदीच्या पुतण्या
श्री सद्गुरु ज्ञानेश्वराची.
पुंडलिका वरदे हरी
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
प्रभु रामचंद्र भगवान
की जय.
बरोबर 12 वाजता नैवेद्य जातो ब्राह्मण काका असेपर्यंत. तुम्ही ज्यावेळेला कितीही पंचपक्वान बनवा, आजकाल कसं वर्ष श्राद्धाला इतर पण चपात्या, भाज्या, भात, शिरा बनवतात. तसं जर बघायला गेलं तर पुरणपोळी, कढी, वडी ह्याचा मान असतो. कढीसुद्धा बनवलेली, पण जे काही पारंपरिक पद्धतीचा नैवेद्य तेच जाणार, तेच नैवेद्य भरायचं चालू आहे. तर मला सांगू का, पाहुणे कमी आणि सबस्क्रायबर इतके आहेत ना, तर खूप मन एकदम आनंदात म्हणजे इतका आनंद झाला ना मला, खूप आनंद झाला. सगळे इतके छान आवडीनं ब्लॉग बघतात, कौतुक करतात आणि भेटल्यानंतर तर इतका आनंद झाला ना सगळ्यांना, खूप आनंद झाला. त्यांच्यावरचं मला आणि माझ्यावरचं त्यांना आनंद झाला. तर पहिल्यांदा भेट झाली होती ना ह्या सगळ्यांची, पण सगळे ब्लॉग बघतात तर छान वाटलं. <laughs> असं ब्लॉग बघितलं किंवा असं असं झालं बघ, तसं झालं बघ, जेव्हा म्हणतात ना, कौतुकाचे जेव्हा थाप मिळते ना, तेव्हा एक नवीन प्रकारचा एक उल्हासच येतो. चला, मी जे काय करते ते सगळ्यांना आवडते. बस खाली, खाली बस. तर हे बघा, अशा पद्धतीचं तीन निवेद भरलेले गेलेत. आमच्या इकडे केळीच्या पानावर पण नैवेद्य ठेवतात, पण का माहिती मी यांना बोललेले. जर बघा, ज्याची त्याची पद्धत, फक्त आपण सांगायला थोडंफार प्रयत्न करायचा. माझ्या आत्याची मुलगीसुद्धा आलेली आहे वर्ष श्राद्धाला, तिला थोडंसं उशीरच झाला असो, पण उपस्थिती महत्त्वाची आहे. फुलं पडायच्या टायमिंगला अगदी आलेली आहे, 12 वाजले, अक्काही आलेली होती. पण घरामध्ये इतकी गर्दी भरलेली होती ना, प्रत्येक रूममध्ये बायका, भावकी पण तशीच, परत पाहुणे पण तसेच. तर बरेच लोक आले होते. फुलं पुरतील न पुरतील म्हणून फुलांच्या पाकळ्या करायचं काम चालू आहे. जिथं बसेल तिथं बायका भरपूर अशा बसलेल्या होत्या. आणि ज्या काही साडी आम्ही रात्री पॅक केलेलं होतं, तर त्या साडीमध्ये ब्लाऊज पीस टाकायचं राहिलेलं होतं ना, तर म्हटलं चला थोडाफार वेळ आहे तर माझ्या आत्याची मुलगी, माझं काम चालू होतं, जे काय वाट्या होतं हे बघा अशा पद्धतीनं भरायचं. परीची लुडबुड चालूच होती, तर मी ब्लाऊज पीस देणार असं तिचं म्हणणं होतं. तर हे बघा, सगळे भजन कीर्तन ऐकत आपलं निवांत बसलेले आहेत आणि थोडेसे सगळ्यांना भावनिक पण झालेले असतात. खरंच आई स्वभावाने इतक्या गोड, इतक्या छान होत्या ना. मी गेल्या वर्षी ब्लॉग टाकले बघा त्यांचं. मी अशीच म्हणून आईंना बघायला गेलेली होती. तर बरोबर एक 7 ते 8 दिवसांनी फोन आला, असं असं आईंचं झालंय. अक्षरशः मला शॉक बसला. आई होते आजारी, मी नाही म्हणत नाही. त्यांना थोडंसं थायरॉईडचा त्रास होता, ऑपरेशन पण झालं होतं, पण सक्सेस झालं नाही. दाजींनी भरपूर असं प्रयत्न केला. तर अक्काने हार वगैरे आणलेला होता आईंना. तुम्हाला सांगते, मी आईंना बरंच असं खायला वगैरे नेलेलं, म्हणजे देखत आईने खाल्लेलं सुद्धा होतं, आम्हाला सुद्धा खायला होतं. तर माणूस आहे ना, घटिकभरचा पाहुणा आहे बरं का ह्या जगात. काय कधी जातो कधी येतो काही सांगता येत नाही. म्हणून बघा जीवनामध्ये पैसा पाणी काय महत्त्वाचं नाही. माणसं जोडा, माणसाबरोबर गोड बोला, हसत खेळत राहा. पैसा येतो पैसा जातो, पण माणूस एकदा गेलेले का परत येत नाही, एवढं मात्र मला कळतंय. तर फुलं वगैरे ठेवून दर्शन घ्यायचं त्यांचं चालू आहे. तर सगळं हे आवरून झालं की सुवासनेसुद्धा आम्हाला बसवायचे आहेत. तर प्रत्येक गावात पद्धत वेगळी असते. जसं की बघा, कार्याच्या वेळेस सुवासने असतात ना, तर आमच्या दीदीकडं अशी पद्धत आहे म्हणे, मला पण आजच कळालं, ज्या कार्याला सुवासने बसलेल्या असतात ना, ते सुवासण्या वर्षादाला असतात म्हणे. तर हे बघा, दाजी विसाव्याला सुद्धा जाऊन नैवेद्य दाखवून आलेले आहेत. विसवा म्हणजे जिथं आपण धन दिलेलं असतं ना, तेथे एक नैवेद्य असतो. परत फोटोजवळ एक नैवेद्य असतो. तर आणखीन एक कुठे असतो मला माहीत नाही. आणखीन एक नैवेद्य होतं, म्हणजे 3 नैवेद्य होतं. तर हे बघा, सगळ्या सुवासनी बसलेले आहेत. तर दीदीलाच आम्ही म्हणालो की शेवटी तिची सासूबाई, तू हळदी कुंकू लावून त्यांचं काय असेल ते सगळं कर. जेवायला वाढायचं मात्र सगळेजण म्हणजे वाढू लागू आम्ही. आणि सुहासनी जेवल्याशिवाय पण बाहेर पंक्त्या उठणार नाहीत. आधी सुहासनी जेवल्या की मग बाहेर पंक्त्या बसतात. आणि हे बघा, सगळेजण मदत करतात. आणि अर्धी अर्धी पोळी आणि जे काय चपाती, वांगं, परत फ्लावरची मिक्स भाजी, पापड होतं, जिरा राईस होतं, छान शिरा होता. तर हे सगळं जेवण वाढायचं आमचं सगळ्यांचं चालू आहे.
सगळ्यांची जेवणं आवरली आणि पसारा उचलायचा आमचं काम चालू आहे आणि बरंच मदत झाली बघा. आहे ही जी दीदी वगैरे आहे ना, तर सगळ्यांची छोट्या छोट्या पोरांची, जसं की परीची म्हणा, आणखी दोघी तिघी आहेत, बऱ्याच जणांची आमची अशी मदत झाली. तर एकाच ठिकाणी बसून सुवासना जे का आम्ही रात्री आणि तयार केलेली होती ना आपली ओटीची वगैरे, तर आता सोपं पडते. आता फक्त बघा बायकांना एकाच ठिकाणी बसून हळदी कुंकू आणि आहे अशी साडीची ओटी जरी दिली तर होऊन जाते. अगदी गडबड होत नाही, गोंधळ होत नाही, काहीच होत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं पटकन कार्यक्रम उरकून जातो आणि आपल्याला पण जास्त तारांबळ उडत नाही. म्हणून बघा कुठलंही काम असो, थोडंसं नियोजन केलं की बरं पडतंय. दीदीचा एक हट्ट होता, तू काहीही कर पण एक आदल्या दिवशी मुक्कामाला ये, मी खूप एकटी वगैरे पडेन. आणि एका म्हणजे एक म्हणजे बहिणीला बहीण म्हणजे दररोज आपलं दररोजचं आपलं शेड्यूल ठरलेलं असते, घरातलं दररोजचं आपलं काम ते पाचवीला पुजलेलंच असते. पण अशा वेळेस थोडंसं मदत करून म्हणजे छान, तिला पण छान वाटलं तिच्यासुद्धा मनाला. हे बघा अशा पद्धतीनं प्रत्येक सुवासिनीला साड्या देऊन त्यांना नमस्कार वगैरे करून घ्यायचं. आमच्यासुद्धा पंक्त्या बसल्या तर मलाही खरंच खूप भूक लागली होती. जेवायला बस म्हटलं परला. इथे सुद्धा बघा तिचं चालूच आहे, पत्रोळ्या वाट द्रोण वाट असं चालू होतं. आणि अक्का खूप दिवसांनी भेटली होती, दिवाळीतच भेटलेली. तेही मी तिच्या घरी गेले होते ना ते सासऱ्यांना बघायला, तर परला उन्हाळ्यात ये असं बोलत होती माझ्या आत्याची मुलगीसुद्धा. तर परीची नजर काढ असं सांगत होती आणि निघूया आपण असं त्यांचं चाललं होतं. आता सगळे कसं आपापल्या कामात बिझी असतात, तेवढ्यात नाही आपण येतो ना. तर दोघींचे जनावरं, जसं की बघा माझ्या मेहुणीला भरपूर असं जनावर आहेत, अक्कांचे दोन सासू सासरे आजारी असतात, त्यातनं पण ती आलेली होती. एक वेळेस माझी आणि ह्या माझ्या मेहुणीबाईची हातीच्या बहिणीची सारखी भेट होईल तर, पण अक्काची सहसा भेट होत नाही ना. थोडंसं म्हणजे अप्रूप माझ्या गोष्टीत अप्रूपच वाटतं अक्काची भेट झाली की. सगळ्यांची किती जरी झालं बघा, आई लेकीला घालवायला कितीही गोंधळात असेल तर येतच असते. इथं अक्काला घालवायला आई आलेली आहे. म्हटलं चला मी पण भेटून घेते अक्काला, महिन्याने भेटू किंवा 2 महिन्याने भेटू, शेवटी मोठी बहीण ही आपल्या आईसारखीच असते. खरंच प्रत्येक गोष्टीमध्ये मला अक्काची खूप म्हणजे खूप साथ असते. तर चेष्टा मस्करी पण आमची चालू आहे. आता तू काल आलेस, आम्हाला सोडून आली, ह्या आली त्या आली, असं आमचं चेष्टा मस्करी तर चालू राहणारच आहे. म्हटलं आता चला आपल्या पण घरची आपल्याला ओढ असतेच की. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका.